संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
खरं तर गेल्या आठ दिवसापासून आजचा नववा दिवस आहे आणि ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी मिळतोय. त्याचं एकमेव कारण की ज्या तऱ्हेने पक्षाची फोडाफोडी केली ही महाराष्ट्राच्या जनतेला रुचलेली नाही. राज्यात बेरोजगारी, बेकारी, महागाई, शिडी, इन्कम टॅक्स यांच्या धाडी, शेतकऱ्यांच्या मालाला भाताला हमी भाव नाही, कुठल्याही योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही आणि यासाठी महाराष्ट्रातील जनता या सरकारला या ठिकाणी वैतागलेली आहे. प्रामुख्याने आपल्या मतदारसंघात झालं झालंच बेरे सर, तर गेले वीस वर्ष या मतदारसंघात दरोडा पडतोय, परंतु तो तो दरोडा विकासावर न पडता टक्केवारी या ठिकाणी पडलेला आहे आपण या ठिकाणी बघतोय. सातत्याने आपण बघितलं असेल की वीस वर्षात पहिल्या तीन टर्म मध्ये तर चार आण्याचं काम या बिरवाडीला दिलं असेल, चुकून आता कुठून तरी आणलं असेल, फक्त नारळ फोडण्याचं काम गेल्या दोन तीन महिन्यात या ठिकाणी होतंय. पोताभर तीन चार पोते नारळ या ठिकाणी फोडले, परंतु कामाचा विकासाचा पत्ता नाही. आपण बघतोय की हा संपूर्ण आपला भाग हा टंचाई भाग आहे. मी गेले पाच वर्ष सातत्याने या भागाची भागाची टंचाई दूर करण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. बाहुलीसारखी योजना आणली आणि लोकांना सांगायचं की तिच्यात पाणी नाही, परंतु ज्या कुठली योजना करत असताना तिचं पाणी आरक्षण घ्यावं लागतं, ती पाणी आरक्षण आपल्याला मिळालेलं आहे. आणि जेव्हा आपली योजना सुरू होईल तेव्हा ते मराठवाड्याला पाणी सोडण्याचं बंद होईल आणि आपल्या हिश्श्याचं पाणी आपल्याला मिळेल. त्यामुळे अशा चुकीच्या यांना चुकीची माहिती देणाऱ्यांना आपण या ठिकाणी उभं करू नये. खरं जेव्हा विजयाची नांदी केलं केव्हा होते की गावातून, घरातून, कुटुंबातून जेव्हा माणसाला साथ मिळते तेव्हा तो तेव्हाच विजयाचा तिलक लागलेला असतो. या म्हणून या ठिकाणी माझा गाव, माझं कुटुंब, माझं बिरवाडी गाव हा संपूर्णपणे एक दिलाने, एक मुखाने या ठिकाणी माझ्या पाठीशी आहे. या गावासाठी स्वर्गीय विठ्ठलदादा खाडे यांचं या गावासाठी, परिसरासाठी, तालुक्यासाठी आणि जे भातसा धरण आहे त्यासाठी मोठं योगदान आहे. नक्कीच तुम्ही सर्व एक दादाच्या विचाराची या ठिकाणी मंडळी आहेत, प्रामुख्याने पवार साहेबांच्या विचाराची मंडळी आहे आणि महाविकास आघाडी घडत असताना बेरे सर, या महाविकास आघाडीचे प्रणेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, काँग्रेसचे राहुलजी गांधी साहेब, आमचे सर्व काँग्रेसचे नेते मंडळी, इतर सेक्युलर पक्षाचे नेते मंडळी यांचा सर्वांची साथ या महाविकास आघाडीच्या निवडणुकीत आहे. आज आपण या ठिकाणी बघतोय की सर्व आपल्याला लाल टोपे या ठिकाणी दिसत आहेत. आज त्यांचे महत्वाचे प्रश्न आहेत. शासनाच्या पूर्वी आपल्या परंतु त्याच्या टक्केवारी किती घेतली ते सांगत त्याचा आकडा देत नाही आणि म्हणून आता ती टक्केवारी या निवडणूक उडवण्याचं काम ही मंडळी या ठिकाणी करतील. लोकांनी त्यांचा घ्या, पण त्यांचा करेक्ट कार्यक्रम करा, कारण पक्ष गद्दारीला या ठिकाणी आपला महाराष्ट्र थारा देत नाही. आणि आपण मला प्रचंड मताने विजय करा एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. सर्व लाल कम्युनिस्ट मंडळींना या ठिकाणी लाल सलाम करतो आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी रामकृष्ण हरी करतो.